नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अंडा मसाला. त्यासाठी मी 2 अंडी उकडून त्याचे असे सोलून त्याचे कट करून घेतलेले आहेत. इथे ही एक हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून घेतले धुवून, कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली, टोमॅटो स्वच्छ धुवून कट करून घेतला आणि कांदा पण कट करून घेतला आहे. आणि दुसरं सामान यात ना कढई गॅसवर गरम करायला ठेवली, त्यात तेल टाकलं आहे आणि इथे ना मी मीठ घेतले आपला अंबारी तरीसाठी, धने पावडर, काळा मसाला, हळद, लसण पेस्ट आणि तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल घरात तो घ्या. मी हा किचन किंग घेतला आहे. तुमच्याकडे कोणता पावभाजी असो किंवा एव्हरेस्ट असो, कोणताही असो, तुम्ही कोणताही घेऊ शकता. तर आता ना मी कढई गरम करायला ठेवली, तेल गरम झालं की नाही ते पाहते. तर आपली गॅसवर कढई ठेवली, आपलं तेल गरम झाले, त्या तेलात ना मी सुरुवातीला कट केलेला आपला कांदा टाकते. आणि आपला कांदा लवकर भाजावा म्हणून ना मी त्यात थोडं मीठ टाकते. मी याच्यातच हिरवी मिरची टाकते. हे चांगलं हलवते आणि हा कांदा थोडासा मऊ होऊन देते आणि कांदा मऊ झाल्यानंतर टोमॅटो टाकते. तर आपला कांदा थोडासा लाल झालाय, मी आता याच्यात टोमॅटो टाकते. आता ना आपला टोमॅटो पण थोडा मऊ होऊन देते. तर आपला कांदा आणि टोमॅटो लाल झालाय, मी ना आता याच्यात आपलं लसण टाकते. नंतर आपलं तरी पावडर अंबारीची, आपले धणे पावडर, आपला काळा मसाला, हळद, किचन किंग मसाला, नंतर मीठ आणि हे सर्व ना चांगलं मिक्स करून घेते. आणि आपले मसाले ना खूप कोरडे होणे म्हणून ह्यातनं थोडंसं पाणी टाकते, कारण आपले मसाले खूप कोरडे होणे म्हणून उगं थोडंसं. आणि याच्यातच ना आपले हे अंडे जे मी ठेवलेत ना कट करून ते, आणि याच्यात ना कोथिंबीर टाकते.
मी चांगलं मिक्स करून घेते. गॅस बंद करते. तर कसा वाटला तुम्हाला आपला अंडा मसाला? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना, त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण असा अंडा मसाला घरी ट्राय करून पहा.